सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना इथला.
माझं नाव सोमनाथ कोरके, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
ओके. आता हा जो आपला प्लॉट बघतोय आपण, किती एकरचा प्लॉट आहे हा?
ही अर्धा एकरचा प्लॉट आहे.
अर्धा एकरचा आहे. आणि कोणती व्हरायटी आहे?
थॉम्सन.
थॉम्सन. आपण बेदाण्यासाठी करता हा.
हा, बेदाण्यासाठी करतो.
किती वर्षात झाड झालं हे?
ही झाड झाले आता जवळजवळ 15 वर्षी आहे बाग.
15 वर्ष. आता खोड जरी बघितलं आपण तरी सुद्धा तुम्हाला अंदाज येईल की हे एवढी जुनी बाग आहे. ओके.
जुनीच आहे बाग.
कसे वळाले होते या तंत्रज्ञानाकडे?
तंत्रज्ञानाकडे वळायचं कारण म्हणजे अनावश्यक खर्च रासायनिक शेतीत जास्त होतोय आणि उत्पादन त्या पटीत भेटत नाही. त्यामुळे असंच अचानक एकदा यूट्यूबला सर्चच्या माध्यमातून असंच सॉईल चार्जरचं नाव बघितल्यानंतर आणून वापरायला चालू केलं होतं.
ओके.
डॉक्टर साहेबांकडे पहिले एजन्सी होती, तिथून आणायला चालू केलं आणि वापरले.
ओके.
मग सुरुवातीला आपल्याकडं वापरताना केमिकल थोडं आणि सॉईल चार्जर असं पद्धतीत वापरतो आपण.
वापरत होता. बरोबर.
त्यावेळेस वैदिकचं काय तंत्रज्ञान अजून आलेलं नव्हतं.
आलं नव्हतं. बरोबर.
आता वैदिकचं तंत्रज्ञान 3-4 वर्ष झालं आल्यापासून आपण आता वैदिकच्या पूर्ण ट्रीटमेंटनुसारच चालू करतोय. त्यामुळे आता केमिकलचं काय वापरायची आपल्याला आवश्यकता पडत नाही. 3-4 वर्ष जर सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरत गेला तर त्याला केमिकल पूर्ण बंद केलं तरी पण चालतंय. मग कारण आपण आता यंदा तर केमिकल्स काय वापरलं नाही, कारण आवश्यकताच पडली नाही आपल्याला वापरायची.
म्हणजे काहीच केमिकल गेलं नाही याला.
नाही नाही, केमिकल काय नाही, पूर्ण वैदिकवर प्लॉट आहे आपला 100%. जर मोजली आम्ही कधी मोजली नाही, कारण मोजायला ती अगणित माल असल्यासारखं झालं. कमीत कमी 150च्या वर क्वांटिटी असली झाली.
एका वेलीला
आता तुम्ही मग म्हणला की मोजा मोजा, म्हणलं कोणाला ज्यांना मोजता येतं त्यांनी मोजू शकता, कारण फळ कमी काय ते पानं कमी आणि फळ जास्त अशा पद्धतीत झालेलं आहे.
फळ जास्त आहे.
त्यामुळे तुम्ही मोजू शकत नाही इतका माल आहे त्या गणित.
ओके.
150च्या तर पुढं घड असते ना एका झाडावर कमीत कमी.
आता तुम्ही एक अतिशयोक्ती वाटणारी गोष्ट सांगितली की 2 महिने झाले या बागेला स्प्रेच नाही.
वाटणारी गोष्ट आहे अतिशय. नाही, 2 महिने स्प्रेच नाही म्हणलं, आणि स्प्रे मारायची पण काय गरज नाही, आणि स्प्रे पण मारता येत नाही. त्यामुळे स्प्रेचे काय आपण घेतलंच नाही, तर कारण सगळं काय आहे ती जमिनीवरच काम आपलं पहिल्यापासून चालू आहे. त्यामुळे स्प्रेची काय आपल्याला आवश्यकता पण जरी शेड्यूलमध्ये आपल्या सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी स्प्रे असलं तरी पण ती स्प्रेमधनं जी काय पोषण जाणार आहे ती आपल्याला खाली पाक इकडे बघितलं तर चालता येत नाही, इतकं मालाचा लोड असल्यामुळे फवारणी घेऊ शकत नाही.
ओके. बरोबर आहे.
त्यामुळे आपण फवारणीचा खर्च कमी होण्यापेक्षा मग ती पोषण जमिनीतनंच वाढवून द्यायला चालू केलं आता पहिल्यापासून.
तुम्ही तिथे ड्रिपच्या माध्यमातून दिलं, आळवणीतून.
हा, ड्रिपच्या माध्यमातून स्लरी, RNPH slurry आपण ज्याला दिलेली आहे, कृषी अमृतचा डोस पण दिलेला आहे. त्यामुळं त्याची काय फवारणीची आवश्यकता बी नाही पडली आपल्याला, आणि रोग तर काय नाहीच, त्यामुळं काय गरज पण नाही फवारणीची.
ओके.
आता तुमचा हा 15 वर्षाचा अनुभव आहे द्राक्षाचा, तर SCT मध्ये येण्या अगोदर तुम्हाला असं बाबा कुणी जर सांगितलं की द्राक्ष शेती केमिकल शिवाय होऊ शकते तर विश्वास बसला असता का?
नाही, हां आहे बरोबर आहे. होऊ शकते. आता आम्ही सुद्धा का आम्ही लोकांनी म्हणतो केमिकल शिवाय द्राक्ष शेती येते का असं म्हणलं तर लोक म्हणतात येत नाही, पण आपण त्यांना सत्यात उतरून दाखवतो की द्राक्ष शेती केमिकल शिवाय तयार होऊ शकते.
हा. बर.
जर कोणाला चॅलेंज करून बघायचं असेल तर आपण त्याला पूर्ण मार्गदर्शन करून त्याला बिगर केमिकलची द्राक्ष शेती तयार करून देऊ शकतो.
ओके.
एवढं सांगणार आहे फक्त आपल्या शेतकरी बांधवांना.
आतापर्यंतचा.
रेस्टमध्ये कसं जसं कंपनी शेड्यूल आहे तसं आपण आपल्याला पहिल्यापासून जरा सांगितलेल्यापेक्षा थोडं जास्तच करतो, कारण आपल्याकडे क्वांटिटी जास्त बनलेली असते आणि त्या क्वांटिटी जास्त असली क्वालिटी तयार होत नाही.
ओके.
त्यामुळे आपण जसं सांगितलं 5 पिशव्या डोस टाका, 6 पिशव्या, तर आपण 2 पिशव्या जास्त टाकतो.
ओके.
आणि RNPHची जर डोस असले तरी पण त्यामध्ये पण, कारण कंपनीनं कसं त्या मर्यादित उत्पादनावर ते शेड्यूल आधारलेलं असतं, तर आपल्याकडे उत्पादन जास्त आहे म्हणल्यावर आपण त्याला खायला पण जास्त, पोषण पण जास्त दिलं पाहिजे त्यांना.
हा, बरोबर. नाही, नक्कीच. साधारणतः किती बेसल डोस पडला आहे याला रेस्टमध्ये RNPH आणि याचा?
ह्याला रेस्टमध्ये एकरी 12 बॅग टाकले होते आपण, म्हणजे 6 बॅग टाकले.
एकरी 12 बॅग, 6 बॅग आणि RNPH
हां हां RNPH 3-3 पुढं टाकलं होतं.
म्हणजे याला 1800 ग्रॅम गेलेलं आहे.
हां 3-3 पुढं दिलं.
मग अर्ध्या एकरसाठी 1800 1800 ग्रॅम घातलेला आहे तुम्ही.
हां 3-3 पुढं दिलं होतं. RNPH 3-3 पुढं दिलं होतं. आणि ह्या ऑक्टोबरला पण 30 सेम डोस तेवढा टाकलेला आहे.
तेवढ्याच क्वांटिटीमध्ये टाकला.
कारण आता काय लोक म्हणते नी इतका कमी डोसमध्ये कसं काय तुम्ही तयार करू शकता एवढा क्वालिटीचा माल, पण मला पण कमी खर्चात जास्त उत्पादन ही माझ्याकडे तंत्रज्ञान आहे की मला गॅरंटी आहे की आपण एवढा मोजका जरी डोस टाकला तर आपलं उत्पादन आपल्याला त्या क्वालिटीच तयार होणार आहे.
हा. नाही.
कारण आपले जमीन जी आहे, माती जी आहे, ही कसदार बनलेली आहे. कमीत कमी आता गेल्या 4-5 वर्षापासून ह्याच्यामध्ये सॉइल चार्जर, ऑर्गॅनिक कार्बन ही पूर्ण क्षमतेने जमीन सेंद्रिय कर्बयुक्त झालेली आहे.
ओके.
त्यामुळं जर तुम्ही 4-5 वर्ष 6 वर्ष जर सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करून तुमची जमिनीची झालेली झीज जर भरून काढली तर तुम्हाला पुन्हा जास्त क्षमतेने काम करायची काय आवश्यकता पडत नाही.
हम्म. बरोबर.
म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पादनाचं सूत्र म्हणलं तर ती पहिल्यांदा अवलंबावं लागते. आतापर्यंत खर्च लयत लय 40-50 हजार आसपास झाला असेल.
अर्धा एकरसाठी आपल्या.
हां अर्धा एकरसाठी झालं.
आज कितवा दिवस आहे प्लॉटला?
आता प्लॉटला दिवस 80-90 दिवस झाले असतील.
80-90. ओके. मी मागे 3 वर्ष SCTचा वापर करत होते आणि या वर्षी पूर्ण SCT वैदिकचा वापर आहे.
हां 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 वैदिकवर चालू केलं ह्या वर्षी.
तर मागच्या 3 वर्षाचा अनुभव काय आहे तुमचा? म्हणजे त्याच्यामध्ये उत्पादन असेल, त्याचा मिळणारं आउटपुट असेल तुम्हाला SCT वरती.
आता सांगायचं झालं म्हणलं तर आता वैदिक तंत्रज्ञान म्हणजे कसं, ही जगातलं 8 आश्चर्य त्यातली 9 आश्चर्य म्हणलं तर उपयोग म्हणजे खोटं ठरणार नाही.
हा,
अशी कुठलीच जगात अजून कंपनी तयार झाली नाही की एक औषध एकदा सोडून दोनदा तीनदा वापरू शकतो आपण.
वापरू शकतो.
तसं SCT वैदिकचं तंत्रज्ञान असं आहे की ती SCT वैदिकचं फॉर्म्युलाची पावडर जी आहे का, आता मी काय करतो, ही 10 गुंठ्याचा प्लॉट आहे, पलीकडे 10 गुंठ्याचा आहे, ह्या प्लॉटसाठीच औषधं खरेदी करू शकतो आपण. तसं म्हणलं तर ह्या प्लॉटमधली राहिलेली 2 नंबरला 3 नंबरला स्टेज येते, ती जरी यूज करून तिकडला प्लॉट आपण बनवू शकतो.
हा. एक अगोदर केमिकल ज्यावेळेस तुम्ही फार्मिंग करत होता शेती, मागच्या एक 15 वर्ष म्हणजे एक 10 वर्ष तर तुम्ही हे केमिकल वरतीच करत होता, त्यावेळेस समस्या काय काय जाणवायच्या?
समस्या म्हणजे रेग्युलर मध्ये आहे ते दावणी, भुरी, करपा आणि साईज.
कंटिन्यू असायचं.
सगळ्यात मोठी द्राक्ष शेती जे कसं असतं, घडाई साईज आणि क्वालिटी ह्याच्यावर जास्त शेतकऱ्याचं लक्ष असतं.
हम्म.
पण ह्याच्यावर लक्ष द्यायच्या अगोदर जमिनीवर लक्ष द्यायला लागते, कारण जमिनीच्या माध्यमातून ह्याला पोषण मिळते.
हम्म.
नुसतं घडाला म्हणजे असं घडाकडे बघून ती दिवस रात्र बघत बसलं तर ते साईज होणार नाही. त्यासाठी जमिनीतनं पोषण अधिक लागते.
जमिनीवरती द्यावं लागणार आहे.
त्यासाठी कृषी अमृत म्हणा, SCT वैदिकचे प्रोडक्ट म्हणा, RNPH dose प्रत्येक मी पाणी बागाला देताना असं मोकळं पाणी कधी देत नाही, म्हणजे असं डोस नाही आणि काय पाणी असं सोडायचं वायपट असं नाही. प्रत्येक 4-5 दिवसाला जसं वापशावर कंडिशनमध्ये पाणी येईल त्यानुसार प्रत्येक पाण्याला डोस दिलेला असतो ड्रिपच्या माध्यमातून.
ओके. ओके.
सॉइल चार्जर सुद्धा त्याचा अन्नचा एक प्रकारचं ऑर्गॅनिक कार्बन त्या माध्यमातून ह्युमिक, फुलविक, ऑक्सिजन, कार्बन त्या माध्यमातून जाते आणि तीच आपल्या वनस्पतीला आवश्यक अन्नद्रव्य असते.
ओके. तर ज्या समस्या तुम्हाला केमिकल मध्ये यायच्या त्या आता सध्या येत आहेत का तुम्हाला या शेतीत?
आता सध्या केमिकल वापरल्यावर जी समस्या येत होते त्या आता सध्या समस्या येत नाही. त्या कारण का तर आपल्या झाडामध्ये ताकद स्ट्रॉंग निर्माण झालेली आहे आणि स्ट्रॉंग माणूसची सहजासहजी रोगाला बळी पडत नाही.
ताकद निर्माण झाली.
तसं ती आता रोग आजूबाजूच्या बागांवर आहे पण आपल्यात नाही, म्हणजे हे जे काय गुपित रहस्य एवढं काय नाही की जादू मंत्रचा, कारण ताकद झाडात आहे त्यामुळे त्याला रोग ऑटोमॅटिक टचच करू शकत नाहीत.
बरोबर. आणि त्या कारणामुळे 2 महिने स्प्रे नसून सुद्धा बागेला काय अडचण नाही.
2 महिने स्प्रे नाही. आणि सुरुवातीपासून पण आपण पावसामध्ये प्लॉट असताना शेजारच्या बागेत डावणी येत होता, शेजारी आपल्या भावाचा काकडीचा प्लॉट होता, त्याच्यावर भुरी काकडी किती भुरी असते ही लोकांनी सगळ्यांनी माहित आहे.
हम्म. हो.
सर्वे साहेबांनी पण बघितलं होतं, पांढरा शेपट प्लॉट झाला होता, तरी शेजारच्या दोरीवर साईडला 10 फूट सुद्धा अंतर नाही, 8 फूटच आहे, तरी पण आपल्याकडे भुरीची लागण झाली नाही.
हम्म. बरोबर.
आपण फक्त फंगी क्लीनर वापरतो भुरीसाठी औषध म्हणून. ती म्हणजे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी औषध म्हणजे प्रोडक्ट ही औषध म्हणून कुठलीच नाही, ती ही सगळी पोषणाच्या माध्यमातून झाडाला उपलब्ध होणारा अन्नद्रव्य आहे ती.
हम्म. हम्म. बरोबर.
हा अमृत जल पण आता RNPH स्लरीमध्ये सगळं अमृत जलचं पाणी 72 तास शुद्ध करून मग त्यामध्ये कृषी अमृत RNPH एक एक पाकिट गूळ 2 किलो टाकून ती मिक्स करून 24 तास भिजू घालून मगच पुन्हा ड्रिपनं आपण ड्रिपनं सोडलं नाही, डब्यानं ओतले आपलं.
कंपल्सरी वापरताय. हम्म. बरोबर.
आजूबाजूचे शेतकरी ज्यावेळेस बघतात, तुम्हाला विचारतात, तर त्यांची काय प्रतिक्रिया असते?
त्यांची प्रतिक्रिया म्हणलं तर त्यांनी आता 4 वर्ष फक्त बागेची भूमिका घेतली.
हा.
त्यांना वाटत होतं ही काहीतरी नवीन तंत्रज्ञान आहे ना, आपल्याला काय जुळणार नाही, आपल्याला काय खरं नाही, ही बाबा काय आपल्याला काय खरं सांगणार नाही.
हा.
आपण सांगत होतो पण त्यांना अविश्वास म्हणजे कसं वाटत होतं, माल एवढा माल येणं शक्य नाही अशा तंत्रज्ञानावर, असं त्यांचं मत होतं.
हम्म.
पण ह्या वर्षी आता आजूबाजूच्या 4-5 शेतकऱ्यांनी ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून ह्या वर्षीपासून वापरायला चालू केलेलं आहे.
चालू केलेलं आहे.
त्यांचं म्हणणं यायला लागलं ह्याला माल येतो तसं आपल्याला काय येत नाही. मग आम्ही पहिल्यापासून सांगत होतो तुम्ही वापरा, वापरल्यावर तुम्हाला त्याचा रिझल्ट कसं येतो हे तुमची तुम्ही स्वतः पुन्हा दुसऱ्याशी सांगू शकता.
नक्कीच.
मग आता लोकांनी वेटिंग करून करून मग आता दमून दमून केमिकलला परत आता वापरायला चालू केले. 4 वर्षापूर्वी वापरलं असतं तर त्यांचा अजून जास्त त्यांना फायदा झाला असता, पण त्यांना केमिकलची साथ ही सोडू वाटत नव्हती आजपर्यंत.
आत्ताशी वळाले. हा.
मग त्यांनी आता केमिकल वापरायचं कमी करून शिनी आता यंदा चालू केलेलं आहे सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरायला. अर्धा एकरच
आपल्याला एक किती उत्पादन अपेक्षित आहे, किती निघेल माल?
तर गेल्या वर्षी तर आपल्याला 3 टन बेदाणा निघाला होता अर्धा एकरमध्येच.
किती? अर्ध्या एकर मध्ये 3 टन.
अर्धा एकरमध्ये 3 टन आणि 151 रुपयानं विकला होता माल आपला.
ओके. 151 रुपयाने.
एक.
आता तुम्हाला त्यात एक अनुभव असा होता की
आणि अनुभव म्हणजे ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापराय आधी आपण 1 टनाचं जर वकल असतं 66 बॉक्समध्ये तर एका टनामध्ये 40 बॉक्स 1 नंबर क्वालिटीचा बेदाणा निघायचा आणि राहिलेलं 30-35 बॉक्स 2 नंबर निघायचं.
2 नंबर मध्ये.
म्हणजे निम्याला निमा 50-50च व्हायचं.
हा.
आणि 1-150 रुपयाने गेला तरी 170-80 रुपयाने 60 रुपयाने जायचा.
बरोबर. हा.
मग ती लॉस आपल्या मध्ये होत होता. पण आपण आता ही तंत्रज्ञान वापरल्यापासून आता आपल्या द्राक्षी मणी घडाची साईज जर बघितली, मणी वरचा मणी आणि खालचा मणी, ह्या घडात तर आता खालचा जास्त मोठा दिसतोय मला तर.
खालचा म्हणे सारखा आहे. बरोबर.
मग ह्या मागचं रहस्य म्हणजे आपला एका टनाच्या गेल्या वर्षी 3 टन होता बेदाना, त्यामध्ये लहान साईज 2 नंबरचा बेदाना फक्त 8 बॉक्स निघले होते.
8 बॉक्स फक्त 2 नंबरचा, 1 नंबरचा होता.
नाही सगळा माल सगळा 1 नंबर क्वालिटीचा निघला होता, 1 नंबर चाळणीतला माल होता.
आणि तो जो रेशो आहे की कच्चा मालाचं रूपांतर बेदाण्यात होण्याचा, तो पण रेशो कमी झालता,
आणि ती पण सांगायचं महत्वाचं, आता ह्याचं काय 4-4.5 किलो पडतेच ओल्या मालाला 4 किलो असल्यावर 1 किलो बेदाना होतो. पण माणिक चमनची जर कोण शेतकरी बंधू असतील तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या अभ्यासातनं सांगावं की 5 किलो 5.5 किलो ॲव्हरेज लागतो ओल्या मालाचं. आपण गेले सुर्वे साहेबांनी माहित आहे 3 किलो 700 ग्रॅम ओली द्राक्षाचा 1 किलो बेदाना मनुका बेदाण्याचा प्लॉट आपण माणिक चमनचा बेदाना केलाय 3 किलो 700 ग्रॅम ओल्या द्राक्षाचा, म्हणजे 4 किलो लागते ह्याला.
तयार झालाय. हा.
मग ह्याच्यापेक्षा सुद्धा क्वालिटी माणिक चमनला आपण आणली होती.
बर.
बेदाना क्वालिटी म्हणजे अगणित ते तोंडात टाकता विरघळती ही सगळ्यांनी त्यावेळेस ज्यांनी खाल्ला त्यांनी सगळ्यांनी बघितला.
नक्कीच.
म्हणून SCT वैदिकचं सूत्रच आहे की एका रुपयाला कमीत कमी 10 रुपये तरी मिळले पाहिजे.
बरोबर.
आपण 1 रुपया घातला तर 10 रुपये उत्पादन झालं पाहिजे.
हा,
तसं आपला एक 50-60 हजार रुपये खर्च केला, आपण एक 4-4.5 लाख रुपये 150 जर म्हणलं तर 15 ते 45 4.5 लाख, मी म्हणतो 4 लाख तर आपल्याला उत्पादनाची अपेक्षित आहे.
मिळतात, म्हणजे तेवढा आपल्याला मिळतंय.
तेवढी ती मिळते, त्यात काय विषय नाही. समजा 150 140 जरी बेदाना गेला, आता मार्केट डाऊन आहे, द्राक्ष क्षेत्र वाढलंय, त्यामुळे दराची थोडी कमतरता आहे म्हणते, पण आपण क्वालिटी जर त्या तोडीत जर मेंटेन केली तर आपल्याला दर हे निश्चितच मिळणार आहे.
हम्म. पिकवलं की आज द्राक्ष क्षेत्रामध्ये कन्सल्टन्सी हा खूप मोठा प्रकार आहे. आणि हा मास्तर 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 म्हणतात, मास्तर लावलाय का तुम्ही बागेला, बरोबर.
मास्तर म्हणते आमच्याकडे त्याला. हां मास्तर लावला तर मास्तरचा विषय तुम्ही काढला म्हणून मी सांगतो. आमच्याकडे पण मास्तर होता पहिले 4 वर्षापूर्वी SCT वापरत नव्हतो त्यावेळेस.
हम्म. हा.
आमच्या पण जमीन आपली ब्लॅक सॉईल आहे, काळी जमीन असल्यामुळं आमच्या पिवळ्या दोऱ्या पडत होते एक 4.
बरोबर. हा.
त्या मास्तर 10 वर्ष ते आमच्यात मास्तर होता. त्यांनी बरेच कुठं इडा फेरसन अमुक तमुक कुठं अमेरिकेहून मागवून आणले, म्हणला सोलापूरला जाऊन ती कोण खपाली आहे तिथनं जाऊन औषध आणलं होतं, सोडलं होतं. ती पण पूर्ण डिफिशियन्सी कधीच गेली नव्हती.
हा.
मग ते आता आमच्यात काय येत नाही, आपण काय म्हणजे गरज पडत नाही. त्यांनी मला एकदा फोन केला होता की तुमच्या बागात पिवळं झाडं पडत होती आणि त्यासाठी ते आता यंदा काय दिसते, तुम्ही त्यासाठी काय केलं होतं?
<laughs> मास्तर विचारत.
त्याला सांगितलं आम्ही बाबा असंच केमिकल वापरतो. आम्हाला कुठले केमिकल, मी मास्तर आहे, मला वापरून जमलो, माझ्याकडे अजून माझी स्वतःची घरची बाग पिवळी चालू आहे म्हणला व्हायला, ती काय काय झालं नाही.
हा.
म्हणलं तुम्ही कुठलं वापरलं असतं तंत्रज्ञान? म्हणलं आम्ही केमिकलच वापरतो, म्हणलं आम्ही काय दुसरं वापरत नाही.
हम्म.
नाही राव म्हणलं केमिकल मधनं शक्यच नाही म्हणलं. मग म्हणलं तुम्ही आम्हाला 10 वर्ष काय देत होता म्हणलं, मग केमिकल आमचे पैसे घालले का म्हणलं कंपनीत घालले. तर त्यांना सांगितलं सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी जे आम्ही औषध वापरतोय आणि त्यामुळे ही पिवळी पडतो त्याचं काळा झाले म्हणलं.
हा.
आणि ह्या झाडाच्या साईजपेक्षा जी पिवळी झाडं पडली होती का त्यांची जास्त क्वालिटी तयार झाली होती.
त्यांची जास्त क्वालिटी
आपण चॅलेंज पण केलं होतं की ही पिवळी झाडं हिरवी होती का नाही ती, एवढं फक्त आपल्याला मार्गदर्शन पाहिलं होतं.
होणार.
डॉक्टर साहेबांनी, सूर्य साहेबांनी मार्गदर्शन केलं होतं. त्यांच्या पद्धतीखाली सगळं शेड्यूल बदल व्यवस्थित वापरून शिने आपण ती पिवळ्याची काळी झाड आपली 100% झालीच होती, त्यात काय वादच नाही.
ओके. तुम्ही 4 वर्षापासून व्हिडिओ बघताय सरांचे, बरोबर.
त्यामुळे मास्तरचा ही विषय आपल्याकडे नाही जात विषय.
आणि तुम्ही 4 वर्ष झाले व्हिडिओ बघताय SCT वैदिकचे, तुम्हाला बऱ्यापैकी त्यामधली माहिती कळालेली आहे. तर एक SCT वैदिक तंत्रज्ञानाचं जर तुम्ही माहिती घेतली, तुम्हाला समजून आलं, तर एक आपल्या शेतीला मास्तरची आवश्यकता आहे का?
नाही नाही, मास्तरची बिलकुल आवश्यकता नाही. आपणच मास्तरला आपल्याकडून मास्तर विचारून घेऊन चालणार तुम्ही काय वापरता म्हणल्यावर, असं आपण तयारच केलेलं आहे वातावरण, त्यामुळे मास्तरची काय आवश्यकता नाही. आणि द्राक्ष शेतीला खरंच मास्तरची गरज नाही. जर कोणी केमिकलचे जे वापरत असते त्यांनी पण आता त्यांच्याकडे 4, 5, 2 वर्षे ती आपल्या आपल्या अनुभवाच्या नुसार आपण रोग तर आता कुठल्या पण शेतकऱ्यांनी जे व्हिडिओ बघत असेल त्यांना माहीत आहे, 15-20 वर्ष झाले द्राक्षे आहे, रोग प्रत्येक वर्षी हाही जायचं, नवीन तर रोग येत नाही. तर दावणी, भुरी, करपा, थ्रिप्स, शेंडाळी, माशी काय असेल ती हे रोग तर ती जायचं, ह्याच्यावर औषधं नवीन नवीन निघाली पण रोग ती जायचं.
नाही, तेच तेच समस्या आहे.
नवीन औषधं का काढली कंपनींनी, तर त्यांना रोग कंट्रोल होईना त्या औषधानं. ते कीटकासनी सुद्धा औषधाची सवय झाली, त्यामुळे नवीन फॉर्म्युला वापरून काय काय चालू केलं, पण तरी पण रोग कीड काय मुक्त होण्याची गॅरंटी देऊ शकत नाही ती. तर झाडाला पोषण जर तुम्ही दिलं तर रोग कीड तुमच्या झाडाला भेटतच नाही ना, त्याच्या हल्ला अटॅकच करू शकत नाही.
बरोबर, एकदम बरोबर. म्हणजे जे काय मार्गदर्शन किंवा जे काय संशोधन होत होते हे चुकीच्या दृष्टीने व्हायला लागले.
चुकीच्या दृष्टीने होत होतं. आणि त्यांनी फक्त काय केले, केमिकल शेती म्हणजे रोगावर त्यांनी सगळं काम केले. रोग येते म्हणून त्याच्यावर फवारण्या, रोगासाठी उपचार.
हम्म.
तसं आपली कंपनी रोगावर कामच करत नाही, रोग येऊ नये म्हणून काम करते.
बरोबर
सगळे पोषण मातीवर आहे, पोषणासाठी खर्च आहे सगळा. आणि पोषणासाठी खर्च केल्यावर रोगासाठी खर्च करायची काय आवश्यकता राहत नाही ना. रोग येतच नाही तर मला त्याच्यावर काय आवश्यकता खर्च करायची काय गरज नाही.
बरोबर बरोबर. नाही, नक्कीच नक्कीच. आता बऱ्याच लोकांना SCT वैदिकचे जे शेतकरी आहेत एवढ्या कॉन्फिडन्सने असतात आणि बोलतात भरपूर, तर त्यांना वाटतं की बाबा त्यांनी कंपनीने काय त्यांना बाबा थोडंफार सांगितलंय किंवा आधी बोलायला लावलंय का, असा काय ते प्रश्न होता.
नाही नाही, शक्य नाही, शक्य नाही, शक्य नाही. म्हणजे कंपनीनं बोलायला लावलं, आता काय काय उलटी कॅमेरा समोर माहिती असून बोलत नाही ती.
हा,
हा, म्हणजे जी काय करते ती ती सुद्धा सांगू शकत नाही ती, आम्ही असंच करतोय म्हणणार. काय लोकांना सांगायचं आपल्याला, काय लोक ऐकते ते काय.
बरोबर
पण आमचं एकच सांगणं आहे, आपली काय सांगायची अतिशक्ती नाही किंवा कंपनीनं काय पैसे दिले नाही तर आपल्याला सांगायला किंवा नाही. जी समोर दिसतंय, मी म्हणतो कंपनीने 1-2 लाखाचे पॅकेज दिलं असेल, खोटी माहिती सांगा, पण ही समोर दिसतंय ना. ज्यांना कोणाला असं वाटत असेल की बाबा खोटं आहे तंत्रज्ञान, माझं नाव नंबर अजून परत एकदा सांगतो, प्लॉटचं ठिकाण सांगतो.
बरोबर.
प्रत्यक्षात ही 19 शिवाजी महाराजांची जयंती कधी 19 फेब्रुवारीला हार्वेस्टिंग दरवर्षी आपलं असतं. त्याच्या अगोदर कधी पण येऊन शिनी त्यांनी व्हिजिट करून जाऊ शकता, बघून जाऊ शकता, द्राक्षी खाऊन जाऊ शकता, घेऊन जाऊ शकता. 4-2 किलो आपल्या घरच्यानी चव कशी असती, द्राक्षी SCT वैदिक 100% वापरलेली क्वालिटी कशी असती. तर आपली जमीन आपली नापीक झालेली आहे, ती जमीन सुपीक आपण अगोदर बनवायची सॉइल चार्जरच्या माध्यमातून. त्यामुळे आपण पुन्हा 100% केमिकल बंदच करून, म्हणजे गरजच पडत नाही केमिकल वापरायची. आणि मग तिथनं वैदिक तंत्रज्ञान वापरून जाऊन शिनी 100% विषमुक्त शेती आणि विषमुक्त शेती आपण करू शकतो, एवढं सांगणार माझं फक्त.
नाही, तर हे तंत्रज्ञान जर तुम्हाला मिळालं नसतं मागच्या काय 2-3 वर्षापूर्वी, तर आज काय परिस्थिती असते?
ही बाग राहिली नसती, दुसरं काय तंत्रज्ञान नाही मिळालं नसतं.
म्हणजे एवढ्या जुन्या बागा ठेवणं सुद्धा खूप मोठं धाडसाचं काम आहे, आजकाल ठेवत नाहीत लोक.
आता आमच्या भावानी शेजारी त्याला खर्च परवडत नाही म्हणून त्यांनी काढूनच टाकलेले गेल्या वर्षी.
हा,
पण आपल्याकडे काय म्हणजे असं काय आपल्याला काढायची काय गरज नाही, कारण आपल्याला पिकतंय म्हणल्यावर काय एवढं विशेष घ्यायचं नाही ना, कारण आपल्याला परवडेबल आहे आणि आपल्याकडे येते, आपल्याला त्यात ज्ञान पूर्ण आहे, त्यामुळे आपल्याला समस्या येत नाही म्हणल्यावर त्याची काय एवढं आवश्यकता पण वाटत नाही केमिकलचं हे साथ घ्यावी आणि काय करावं.
बरोबर. नाही, नक्कीच.
त्यामुळं हाही सगळं ठीक आहे आपलं.
ओके ओके, चालेल.
माझं नाव आहे सोमनाथ कोरके, मुक्काम पोस्ट भोसे, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 7972184420.
ओके.
आणि भोसे पाटील आल्यानंतर कॉल केला तरी मी कुठे यायचं ती सांगतो त्यांना. आपल्या प्लॉटमध्ये व्हिजिटसाठी असते रोज 2-4 2-4 लोक तरी येऊन जाते भेटून शनी आणि आपलं मार्गदर्शन घेऊन जाते.
नाही, नक्कीच नक्कीच. धन्यवाद सर. आता तुम्हाला सुरुवातीच्या काळापासूनच सुर्वे सरांनी, पंडित सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे.
हां.
तर सर नमस्ते.
नमस्ते.
इथल्या भागामध्ये द्राक्ष शेती पण भरपूर वाढते आहे आणि शेतकऱ्यांना एक मार्गदर्शकाची पण खूप आवश्यकता आहे.
हो.
तर SCTवैदिक तंत्रज्ञान त्यांना या भागामध्ये मार्गदर्शन कसं भेटेल आणि यासाठी तुमचं नाव, पत्ता आणि नंबर सांगा.
शिवराज ऑर्गॅनिक करकंब, नाव प्रमोद सुर्वे, मोबाईल नंबर 8788997950.
ओके, चालेल.
हो, ओके, धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद. नमस्ते.